नमस्कार, श्री Swami Samarth. चांगले दिवस येण्याआधी दिसू लागतात ही शुभ चिन्हे. वास्तुशास्त्रात असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीचा चांगला काळ सुरू होण्यापूर्वी त्याला काही शुभ चिन्हे दिसू लागतात, पण आपल्याला ते लक्षात येत नाहीत. आज आम्ही तुम्हाला असे काही संकेत सांगणार आहोत जे पाहून तुम्हाला आगामी सुखाचा काळ सहज ओळखता येईल. वास्तुशास्त्रात असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीचा चांगला काळ सुरू होण्यापूर्वी त्याला काही शुभ चिन्हे दिसू लागतात, पण आपल्याला ती लक्षात येत नाहीत. आज आम्ही तुम्हाला असे काही संकेत सांगणार जे पाहून तुम्हाला आगामी सुखाचा काळ सहज ओळखता येईल. वास्तुशास्त्र आणि शकुनशास्त्रामध्ये असे काही चिन्हे सांगितले आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती त्यांना पाहते तेव्हा त्याला समजले पाहिजे की त्याचा वाईट काळ लवकरच संपणार आहे. या चिन्हाचा एक अर्थ असाही मानला जातो की तुमच्या आयुष्यात काही सकारात्मक बदल होणार आहेत. यात अनेक प्रकारच्या सिग्नलचा समावेश आहे. जर तुमच्या घरामध्ये अंगणात किंवा बाल्कनीत पक्ष्याचे घरटे बांधले दिसले तर वास्तुशास्त्रही शुभचिन्ह मानले. अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच एखादी चांगली बातमी मिळणार आहे. अशा परिस्थितीत ते घरटे काढू नये. जर तुमच्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत वास्तुशास्त्रात असे मानले जाते की जर तुम्हाला तुमच्या घरात लाल मुंग्याची रांग दिसली तर ते शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्यावर धनाची देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे, ज्यामुळे तुमच्यावर पैशाची समस्या दूर होऊ शकतात. पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला अचानक खाज सुटली तर त्याला आर्थिक लाभाशी संबंधित असले म्हटले जाते. तसेच स्त्रीचा डावा डोळा फडफडणे शुभ मानले जाते, तर पुरुषाचा उजवा डोळा फडफडणे शुभ मानले जाते. सकाळी उठताच मृदुंग किंवा शंखाचा नाद आवाज कानावर पडणे देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की कामासाठी झटत आहे ते तुमचे काम होऊ शकते. कावळ्याच्या आवाजात मंगल नसला तरी कधी कधी कावळा न थांबवता काव काव करत राहिला तरी देखील शुभ वार्ता येण्याचे शुभ चिन्ह आहे. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.